नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन,
लोकासांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, नांदेड महानगरपालिकेचा नवीन उपक्रम. गुरु गोविंद सिंघजी स्टेडियमचे काम अंतिम टप्प्यात. महाराष्ट्र मानवी हक्क अभियानाकडून बिलोली तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. मोदी हे पोरींच्या मागे धावणारे पंतप्रधान, कविता कृष्णन. सोलापुरात सहकार मंत्र्यांची गाडी अडवणाऱ्या शेतकऱ्यांवर अमानुषपणे लाठीमार. युपीए सरकारकडून पैसे आणले पण आमच्या सरकारकडून पैसे मिळत नाहीत, खासदार चंद्रकांत खैरे.
आता बातमीपत्र विस्ताराने. लोकासांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण. विना पैशाचा कुणाला सल्ला द्यायचा असेल, कुणाला कुणाला अक्कल शिकवायची असेल किंवा दुसऱ्यांनी कसे वागावे याचे सर्वोत्कृष्ट मार्गदर्शन नांदेड महानगरपालिका व तिचे अधिकारी व पदाधिकारी यांच्याकडून शिकावं. महापालिकेकडून महापुरुषांच्या पुतळ्यांचे देखील संरक्षण होत नाही.
लोकासांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, महानगरपालिकेचा नवा उपक्रम. बिनपैशाचा कुणाला सल्ला द्यायचा असेल, कुणाला अक्कल शिकवायची असेल, दुसऱ्यांना कसे वागायचे याचे सर्वोत्कृष्ट मार्गदर्शन नांदेड महानगरपालिका व तिचे अधिकारी व पदाधिकारी जनतेला करत असतात. परंतु स्वतःवर येळ येताच कोणी नाराज होऊन दीड दीड महिना लपून बसतात, तर आयुक्त घरकुल योजनेतल्या घरात राहायला जातात. एवढे कर्तव्यदक्ष अधिकारी लाभलेले असताना देखील त्यांचा आदर्श घ्यावा, त्यांना रोज नतमस्तक व्हावे असे महान राष्ट्रीय नेते, स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यांची साधी देखरेखही महापालिकेला करता येत नाही. रोज उठून नागरिकांनी काय केले पाहिजे याचा धोशा महानगरपालिकेकडून लावला जातो, परंतु स्वतः मात्र तसे वागले पाहिजे, आपण जे सांगतो ते आपणही कृतीत आणले पाहिजे असे कुठलेही बंधन महानगरपालिकेने स्वतःवर लादून घेतले नाही. जे करायचे ते लोकांनीच करायचे, आपण फक्त ते पाहून अक्कल शिकवायची असा एक कलमी कार्यक्रम चालू केला आहे. सध्या शहरात असलेल्या पुतळ्यांची अवस्था जर आपण पाहिली त्यावरून आपल्याला प्रकर्षाने नजरेत येईल.
हे एवढे मोठे मोठे पुतळे बांधून हे लोकांना काय केलेलं आहे, कशासाठी पुतळे केलेले आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. थोडं बघा ना इकडं. महानगरपालिकेला आमची विनंती आहे की लवकरात लवकर कामे करून द्यावी आमची.
नांदेड महापालिकेच्या क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम बांधण्यात येत असून आता नांदेडमध्ये जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, रणजी यासारखे सामने होतील. नांदेडच्या वैभवात आता नवीन भर पडणार हे निश्चित.
नांदेड महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम बनवण्यात येणार असून या स्टेडियमवर नांदेड जिल्ह्यातील महत्त्वाचे सामने तसेच जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय व रणजी क्रिकेटचे सामने होणार आहेत. या स्टेडियमचे काम आता अंतिम टप्प्यात आले असून हे काम येणाऱ्या महिन्याभरात पूर्णत्वास येईल अशी माहिती श्री गुरु गोविंद सिंघजी स्टेडियमचे व्यवस्थापक रमेश चौरे यांनी नमस्कार लाईव्हला दिली. या स्टेडियममुळे नांदेड शहर व नांदेड जिल्ह्याच्या वैभवात भर पडेल हे मात्र निश्चित. राज्यभरातील बऱ्याच खेळांसाठी हे क्रीडांगण उपलब्ध होणार असून राज्यभरातील खेळाडूंचा खेळ येथे पाहण्यास मिळेल व त्यातून बऱ्याच गोष्टी शिकण्यास मिळतील.
त्यामुळे जिल्ह्यातील खेळाडूंना चालना मिळून जिल्ह्यातील खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीयमध्ये संधी मिळू शकते, अशी अपेक्षा माननीय खासदार काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष अशोकरावजी चव्हाण व माननीय मंत्री डी पी सावंत साहेब यांनी व्यक्त केली व्यक्त केली व त्या धोरणानुसार हे काम चालू केले आहे. नांदेड महापालिकेच्या क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम बनवण्यात येत आहे. या स्टेडियमवर राज्यस्तरीय व रणजी असे सामने होणार आहेत. या स्टेडियमचे काम अंतिम टप्प्यात आले असून येणाऱ्या भर येणाऱ्या महिन्याभरात हे काम पूर्णत्वास येईल, अशी माहिती स्टेडियमचे स्टेडियमचे व्यवस्थापक रमेश चौरे यांनी दिली आहे. या स्टेडियममुळे नांदेडच्या वैभवाला आणखी भर पडणार हे निश्चित.
आज बिलोली तहसील कार्यालयावर मानवी हक्क आयोगाकडून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. हे उपोषण मानवी हक्क आयोगाचे जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र गवाले यांच्या नेतृत्वाखाली झाले.
महाराष्ट्र मानवी हक्क अभियान ही एक सामाजिक चळवळ गेल्या अनेक वर्षापासून गायरानधारकांचे प्रश्न सोडवण्याचे व त्यांना न्याय मिळवून देण्याचे मोठे कार्य दिगवंत नेते माननीय ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड यांनी उभी केली. आजपर्यंत या चळवळीच्या माध्यमातून व कसेल त्याची जमीन कायद्याच्या आधारे गायरान पट्टे गायरानधारकांच्या नावे करण्यात मोलाची भूमिका बजावून त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडविले. त्याच अनुषंगाने बिलोली तालुक्यातील अनेक गावात गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून पडीक जमिनीवरील झाडे झुडपे तोडून जमिनीचे कसून उदरनिर्वाह करीत आहेत. पंचनामा गायरानधारकांचे पट्टे पेरा लावावा, शिल्लक गायरान अतिक्रमणधारकांच्या जमिनीचे पंचनामे करावीत, दारिद्र्य रेषेखालील सुधारित यादी जाहीर करावी, शेतकऱ्यांना विनाअट पीक कर्जाचे वाटप करावे, अशा विविध मागणीसाठी आज दिनांक एकोणतीस रोजी बिलोली तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी करून मानवी हक्क अभियानाचे जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र गवाले यांच्या नेतृत्वाखाली एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुक्यातील सिगरोळी, शिंपाळा, दगडापूर, हुनगुंदा, खपराळा, काखंडी, थडीसावळी आदी गावातील गायरानधारक महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुभाष गायकवाड, दिगंबर विभुते, बाबाराव गायकवाड, भीमराव बडूरकर, चंद्रकांत गायकवाड, नागोराव बोडके तसेच शंकर बोडके, शंकर गायकवाड यांच्यासह परिसरातील गायरानधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती आमचे बिलोलीचे प्रतिनिधी यादव लोकडे यांनी दिली आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नरेंद्र मोदी हे मुलींच्या मागे लागणारे पंतप्रधान आहेत, तरी कुणी सेल्फी विथ डॉटरचे फोटो टाकू नये, असे खळबळजनक आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या कविता कृष्णन यांनी केला.
सावधान, नरेंद्र मोदी यांच्या सेल्फी विथ डॉटरच्या आवाहनावर जाऊ नका. तुमच्या मुलींचे सेल्फी शेअर करताना काळजी घ्या. पोरींच्या मागे लागण्याचा या माणसाचा इतिहास आहे. अत्यंत कडवट व अश्लाघ्य शब्दांतील हे ट्विट केलं आहे. ऑल इंडिया प्रोग्रेसिव्ह वुमन असोसिएशनच्या सचिव व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या कविता कृष्णन यांनी मोदी हे अक्षम आणि अयोग्य पंतप्रधान आहेत. पोरीबाळींच्या मागे लागण्याची त्यांची सवय आहे. त्यामुळे लोकांनी आपल्या मुलींचे फोटो त्यांना पाठवताना काळजी घ्यावी, असं कृष्णन यांनी म्हटलंय. देशातील शंभर जिल्ह्यांमध्ये स्त्री पुरुष जन्मदरातील दरी वाढत चालल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी आपली मन की बात कार्यक्रमात चिंता व्यक्त केली होती. स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी हरियाणातील माजी सरपंचांनी सेल्फी विथ डॉटर ही मोहीम सुरू केल्याचा उल्लेख करून मोदी यांनी देशभरातील पित्यांना कन्येसोबतचा सेल्फी मला पाठवा, त्यातील चांगला सेल्फी मी रिट्वीट करेन असं आवाहन केलं होतं. पंतप्रधानांच्या या आवाहनानंतर प्रतिक्रिया देताना कृष्णन यांचा तोल गेला. मन की बात मध्ये रक्षाबंधनावर मोदी यांनी केलेल्या वक्तव्याचाही कृष्णन यांनी समाचार घेतला. मोदींसाठी राखीचा अर्थ सुषमा, वसुंधरा, स्मृती आणि पंकजा या भ्रष्टाचारी बहिणींना वाचवणं असा आहे का, असं खोचक ट्विट कृष्णन यांनी केलं आहे.
ऊस दराच्या प्रश्नावर सरकार जबाबदारी ढकलत असल्याच्या निषेधार्थ जनहित शेतकरी संघटनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी चंद्रकांत पाटील यांची गाडी अडवल्याने शेतकऱ्यांवर लाठीचार्ज करण्यात आला.
सोलापुरात सहकार मंत्र्यांची गाडी अडवणाऱ्या शेतकऱ्यांवर लाठीमार. ऊस दरांच्या प्रश्नावर सरकार जबाबदारी ढकलत असल्याच्या निषेधार्थ जनहित शेतकरी संघटनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज सोलापुरात सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलकांना रोखण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला. आंदोलकांना रोखण्यासाठी थेट लाठीमार करण्यात आला असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. चंद्रकांत पाटील आणि सोलापूरचे पालकमंत्री विजय देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी पाटील यांचे आगमन होताच शेतकरी कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. त्याचबरोबर त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून आंदोलन कार्यकर्त्यांवर थेट लाठीमार करून त्यांना ताब्यात घेतले. सोलापूर जिल्ह्यात एफ आर पी दर दिलेला नाही, तो व्याजासहित द्यावा अशी या आंदोलकांची मागणी होती.
केंद्र सरकारच्या कामावर शिवसेना नाराज असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. युपीए सरकारकडून पैसे मिळाले पण आमच्याच सरकारकडून पैसे मिळत नसल्याचे चंद्रकांत खैरेंनी बोचरी टीका केली.
केंद्र सरकारच्या कामावर शिवसेना नाराज असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे. औरंगाबादचे शिवसेना खासदार चंद्रकांत खैरे यांनी केंद्र सरकारवर नाराजी व्यक्त केली. आपण हतबल झालो असल्याची भावना खासदार चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केली. युपीए सरकारकडून मी पैसे आणले, मात्र आमच्याच सरकारकडून पैसे मिळत नाहीत. असंच जर होणार असेल तर पाच वर्षात काहीही विकास होणार नाही, मी याचा निषेध व्यक्त करतो, अशा शब्दात चंद्रकांत खैरेंनी नाराजी व्यक्त केली. यावेळी केंद्र सरकारच्या धोरणांवर चंद्रकांत खैरे यांनी जोरदार टीका केली. साई म्हणजे Sports Authority of Indian Regional Centre औरंगाबादला होणार होतं, मात्र ते आता नागपूरला होणार अशी घोषणा झाल्यामुळे औरंगाबादेतील साईंच्या विद्यार्थ्यांनी निषेध व्यक्त केला आहे. खासदार चंद्रकांत खैरे आणि काही खासदार पाहणी करण्यासाठी आले असताना हा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी सरकारच्या धोरणावर शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे यांनी कडाडून टीका केली. राज्यातील काही मोठे नेते महाराष्ट्र तोडण्याचा प्रयत्न करीत आहेत, त्यातून हे सेंटर नागपूरला गेल्याचा आरोप त्यांनी केला. फक्त राजकीय दबावातून हे घडत असल्याने खैरेंनी म्हटलं आहे. I I am नागपूरला, I I T नागपूरला, एम्स नागपूरला, मग मराठवाडा आहे तरी कशासाठी, असा सवाल त्यांनी यावेळी केला. याची तक्रार उद्धव ठाकरेंकडे करणार असून असे चालणार नाही असा इशाराही खैरेंनी दिला. संक्षिप्त, मध्य प्रदेशचे गृहमंत्री म्हणतात दारू पिणं हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार. अबू सालेमशी लग्न करून द्या नाहीतर जीव देईन, मुंबईच्या तरुणीची कोर्टाकडे मागणी. झिम्बाब्वे दौऱ्यासाठी मराठमोळ्या अजिंक्य रहाणेची कर्णधारपदी निवड. सुविचार, जीतने वाले अलग चीजें नहीं करते, वो चीजों को अलग तरीके से करते हैं. अर्था बाहेती, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
लोकासांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण, नांदेड महानगरपालिकेचा नवीन उपक्रम. गुरु गोविंद सिंघजी स्टेडियमचे काम अंतिम टप्प्यात. महाराष्ट्र मानवी हक्क अभियानाकडून बिलोली तहसील कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. मोदी हे पोरींच्या मागे धावणारे पंतप्रधान, कविता कृष्णन. सोलापुरात सहकार मंत्र्यांची गाडी अडवणाऱ्या शेतकऱ्यांवर अमानुषपणे लाठीमार. युपीए सरकारकडून पैसे आणले पण आमच्या सरकारकडून पैसे मिळत नाहीत, खासदार चंद्रकांत खैरे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.